स्वागतम आगतम स्वागतम सुस्वागतम. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. उत्सव आज तीन रंगांचा, उत्सव आज तीन रंगांचा, उत्सव आज देशप्रेमाचा, उत्सव आज प्रत्येक भारतीयांचा, उत्सव आज प्रजासत्ताक दिनाचा, उत्सव आज प्रजासत्ताक दिनाचा. प्रजासत्ताक दिनालाच आपण गणराज्य दिन असे देखील म्हणतो. आजचा हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचे पर्व. आजचा दिवस देशभक्तीचे स्फुरण चढलेला भारतीयांचा गर्व. ज्यांनी लिहिली आझादीची आणि प्रजासत्ताकाची गाथा, त्यांच्या चरणी ठेवितो माथा, त्यांच्या चरणी ठेवितो माथा. सर्वजण या मंगल दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट. रविकिरणांनी मिटला अंधार, उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट, उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. आज प्रत्येक भारतीयांच्या मनात निर्माण झाली देशप्रेमाची लाट, देशप्रेमाची लाट. भारत मातेला वंदन करते. मी आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. मी आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते.
लीडर आगे बढ़.
देशप्रेमाने ओतप्रोत भरलेल्या आजच्या या सोहळ्याला सर्वांचे मनपूर्वक स्वागत करीतो. स्वागत मनोभावे आलेल्या सर्व मान्यवरांचे लाभले भाग्य आम्हास, भूषण वाढवले कार्यक्रमाचे. आलेल्या सर्वांचे शब्द सुमनांनी स्वागत करते. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या या मंगल कार्यक्रमासाठी उपस्थित गावचे प्रथम नागरिक, सर्व मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, आदरणीय सर्व ग्रामस्थ आणि माझ्या सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी आता स्वागत आपला कार्यक्रम झालेला आहे. यानंतर आपण पूजन करून घेत आहोत.
अज्ञान, भ्रष्टाचार, गरिबीचा अंधार दूर करण्यासाठी मनामनात देशप्रेमाचा दीप पेटवूया. अध्यक्ष आणि मान्यवरांच्या हस्ते प्रज्वलन करूया, ध्वजारोहण करूया.
सर्वांनी सावधान स्थितीत उभं राहायचं, व्यवस्थित इकडे तिकडे बघायचं नाही. एक साथ राष्ट्रीय ध्वज को सलामी दो.
एक साथ राष्ट्रगीत सुरू कर. एक साथ ध्वजगीत सुरू कर.
एक साथ राज्यगीत सुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी भुई वाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र. छातीवरली कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निटळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! जय जवान जय किसान! जय जवान जय किसान! जय जवान जय किसान! भारतीय प्रजासत्ताक दिनाचा विजय! भारतीय प्रजासत्ताक दिनाचा विजय! भारतीय प्रजासत्ताक दिनाचा विजय! सबसे प्यारा तिरंगा हमारा, सबसे प्यारा तिरंगा हमारा, सबसे प्यारा तिरंगा हमारा.
संविधान आपले अभिमान, त्यात सामावले भारत महान. स्वातंत्र्य, समानता, बंधुता आणि न्याय या मूल्यांनी भारताचे भवितव्य ठरवले खास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अविरत कष्ट घेऊन जगातील सर्वात मोठी राज्यघटना तयार केली. त्यांचे कार्य दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस चालले. तर या संविधानातील प्रस्ताविकेचे वाचन आपण सर्वांनी करूया.